शिवजयंतीसाठी अतिशय सुंदर भाषण आपण पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज. मंदिर थरारली, शिवनेरीची तोफ कडाडली, वाऱ्याची कोवळी झुळूक दऱ्याखोऱ्यात दरवळली, जिजाऊ पोटी मराठ्यांचा राजा अवतरला सांगत मुखी पाखरही किलबिलली. डंका डोंगराआड सांगत सुटला, आता सह्याद्रीवर तिरंगा फडकणार, मराठ्यांची तलवार शत्रूवर धडकणार. इतिहासाचं पहिलं पान शिवजन्मानं लिहिलं होतं. हिरव्या दगडावर आता भगवं रक्त स्वराज्याचा इतिहास कोरत होतं. आणि असा सुंदर दिवस 19 फेब्रुवारी 1630 रोजी आपल्या सर्वांचेच आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला, म्हणून त्यांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते आणि आईचे नाव जिजाबाई हे होते. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना जिजाऊ मातेकडून विविध शिकवण आणि वडील शहाजीराजे भोसले यांच्याकडून शौर्याचा वारसा मिळाला होता आणि म्हणूनच बालवयातच त्यांनी अनेक युद्ध कलांचे प्रशिक्षण घेतले होते. आपण शिवजयंतीसाठी भाषण पाहत आहोत. शिवाजी महाराजांनी वयाच्या 15व्या वर्षी स्वराज्याचे स्वप्न मनाशी बाळगले. रायरेश्वराच्या मंदिरातून जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत गुलामगिरी नष्ट करून स्वराज्याची स्थापना करण्याची शपथ घेतली. हे भाषण तुम्हाला आवडले तर नक्की एक लाईक करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वराज्याची निर्मिती करणे काही सोपी गोष्ट नव्हती. त्यावेळी सर्वत्र गुलामगिरी होती आणि समोर होते बलाढ्य शत्रू. त्यासाठी अनेक मावळ्यांनी आपले प्राण पणाला लावले होते. त्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी देशपांडे, नेताजी पालकर, कोंडाजी फर्जंद अशा अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची बाजी लावली. शिवरायांनी आपल्या चतुर आणि चाणाक्ष बुद्धीने आणि मावळ्यांच्या साथीने आपल्या समोरील बलाढ्य शत्रूला म्हणजेच अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान अशा अनेक शत्रूला धुराळ्यात पाडले, म्हणजे त्यांना हरवून टाकले. आणि जिजाऊ मातेने पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न त्यांनी सत्यात उतरवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गड जिंकले व शत्रूंचा नाश करून हजारो वर्षाची गुलामगिरी नष्ट करून संपूर्ण स्वराज्याची निर्मिती केली. 6 जून 1674 रोजी आपल्या राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक करण्यात आला आणि सुमारे 350 वर्ष गुलामगिरीत पडलेल्या जुलमी शासनकर्त्याच्या अन्यायाला ग्रासलेल्या, अत्याचाराने त्रासलेल्या गोरगरीब रयतेला लोककल्याणकारी राजा मिळाला. प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आमचे राजे असल्याचा अभिमान होता. अशा प्रकारे शिवाजी महाराज हे फक्त एक राजे नव्हते, तर ते एक स्वतंत्र, नीतिमान आणि सुसंस्कृत समाजाची निर्मिती करणारे एक शिल्पकार होते. राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कुणी न झाला. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, एकची तो राजा शिवबा झाला. धन्यवाद.